चोरीच्या वाढत्या घटनांना आळा घालण्यासाठी नागरिकांनी सतर्क राहावे, ठाणेदार रामेश्वर चव्हाण यांचं आवाहन. रिसोड शहर व तालुका परिसरात चोरीच्या छोट्या मोठ्या घटनांमध्ये सातत्याने वाढ होत आहे. या घटनांवर नियंत्रण ठेवण्यासाठी पोलीस प्रशासन सतर्क असून कार्यरत आहे. मात्र कर्मचारी कमतरतेमुळे प्रत्येक ठिकाणी पोलीस बंदोबस्त शक्य नाही. त्यामुळे नागरिकांनी देखील जागरूक राहून पोलिसांना सहकार्य करणे आवश्यक असल्याचं मत ठाणेदार रामेश्वर चव्हाण यांनी व्यक्त केले. चव्हाण यांनी सांगितले की सध्या स्थानिक चोरांव्यतिरिक्त इतर जिल्हे व राज्यांमधून देखील चोरीसाठी चोरट्यांचा प्रवेश होत आहे. अशा परिस्थितीत शहर आणि ग्रामीण भागातील नागरिकांनी पुढील मार्गदर्शक सूचना पाळाव्यात. शेतीसाठी वापरले जाणारे साहित्य सुरक्षित ठिकाणी ठेवावे. शेतात आणि गोठ्यांमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवावेत. पाळीव कुत्र्यांद्वारे पहारा ठेवावा. गावोगावांमध्ये ग्राम सुरक्षा दल तयार करून सात ते आठ तरुणांनी रात्री गस्त घालावी. संशयास्पद व्यक्ती दिसल्यास स्वतः काही न करता एकशे बारा नंबरवर कॉल करावा किंवा बीट पी एस I हवालदार यांना कळवावे. एकाच गट नंबरमध्ये शेत असलेल्या शेतकऱ्यांनी मिळून रात्रीच्या वेळी पहारा ठेवावा. बसस्टँड परिसरात लग्न समारंभाच्या गर्दीमुळे सतर्कता बाळगावी. बसमध्ये चढताना उतरताना दागिने, पर्स, पाकिट यांची काळजी घ्यावी. वारंवार बसच्या भोवती फिरणारे किंवा संशयास्पद महिला पुरुष दिसल्यास तात्काळ एकशे बारावर कॉल करावा. दोन व चारचाकी वाहने जीपीएस यंत्रणेसह लॉक करून सीसीटीव्हीच्या देखरेखीखाली ठेवावीत. बेवारस वाहन आढळल्यास पोलिसांना माहिती द्यावी. घराबाहेर जाताना मौल्यवान वस्तू बँक लॉकरमध्ये ठेवाव्यात. सीसीटीव्ही कॅमेरे लावावेत व शेतकऱ्यांना कल्पना द्यावी. दुकानदारांनी प्रत्येक ग्राहक व वस्तूवर लक्ष ठेवावे व दर्जेदार सीसीटीव्ही बसवावे. ज्येष्ठ नागरिकांनी एकटे बाहेर न पडता नातेवाईकांसोबत राहावे. काही गुन्हेगार पोलीस असल्याचं भासवून फसवणूक करतात, त्यांच्यापासून सावध राहावे. ठाणेदार रामेश्वर चव्हाण म्हणाले की खलनिग्रहणाय सदनिग्रहणाय हेच पोलिसांचे ब्रीद आहे. दुष्टांचे दमन आणि सज्जनांचे रक्षण. समाजात शांतता नांदण्यासाठी पोलीस नेहमी सज्ज असतात, परंतु यात सामान्य नागरिकांचीही भूमिका तितकीच महत्त्वाची आहे. नागरिकांनी पोलिसांना सहकार्य करून असे असामाजिक घटक नष्ट करण्यासाठी पुढाकार घ्यावा. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.